नूडल्स तयार झाले मस्त. हॅलो, तर आता दुकानातून आले, बराच वेळ झाला, फ्रेश झाली आणि आता मुलांना खायचे नूडल्स. बाहेर फटाक्यांचा आवाज येतोय आणि ही मला हे उद्या सांगेन मी काय आहे. गिफ्ट आलं, गिफ्ट घेतलेले मिस्टरांनी, पण कोणतं गिफ्ट घेतलेलं ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता मी नूडल्स बनवते साधे सिंपल. माझी मुले कशी खातात ते दाखवते तुम्हाला. नूडल्स बॉईल करून घेतले, आता बाकीचे प्रोसेस मी दाखवते काय काय लागणार आहे. आणि आता हा लागणार आहे स्टँड, त्याच्या अगोदर पंखे ऑन आणि व्हिडिओ स्टॉप. गणपतीचा गोंडा. नूडल्स इथे बॉईल करून घेतलेत मी हळद आणि मीठ ॲड करून. इथे घेतलंय सोया सॉस घेतलाय, शेजवान चटणी आहे आणि हे फ्राईड राईस मसाला आहे. आता आपण तेल ॲड करूया. बाकी भाज्या वगैरे काहीच नाही, फक्त साधं सिंपलच बनवते. त्यांना साधं सिंपलच बनवते. बाहेर न आणलं की बरोबर ते भाज्या बिज्या काढून खातात ते, म्हणून हे आपल्या घरातल्या घरात, बाहेरचं खाण्यापेक्षा घरातल्या घरात देते करून. आणि आजीनोमोटो पण कसं सारखं चांगलं नाही ना, त्याच्यासाठी त्यांनी स्वतःच आणलंय. तर हे राईचं तेल घेतले मी आणि त्याच्यामध्ये मोहरी ॲड केले. आता हे नूडल्स ॲड करते. नूडल्स थंड झाले आणि त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये बघा नूडल्स एक पॅकेट आणलेलं. त्याच्यानंतर हे कटिंग मास्टरिंग चालू करूया आपण आता. विनेगर आहे पण विनेगर काय ॲड करत नाही मी, थोडंसं, जास्त नाही, कारण ह्याच्यात मग जास्त ॲड केलं की कसं आंबटपणा जास्त होतो त्याच्यासाठी. आणि एक टाकणार मी शेजवान चटणी. आता एक टाकू ना, पूर्ण पूर्ण एक टाकू ना शेजवान चटणी. शेजवान चटणी एक पूर्ण ॲड केले. मॅगी मसाला, आणि आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. शेजवान चटणीने कशी भारी चव येते ना त्यासाठी. हे कसं बॉईल करताना मी थोडं तेल, मीठ आणि हळद ॲड केले होते आपल्या घरगुती पद्धतीने.
नूडल्स तयार झाले मस्त. पाऊस आला वाटतं. हा हो?